नमस्कार, चला तर मग आज आपण सोलापूर स्टाईल शेंगदाणे चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहे, थोडेसे कमी प्रमाणात. ते मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवर मी भाजून घेत आहे शेंगदाणे.
पहा, शेंगदाण्याला डाग पडलेले दिसत आहेत. आता जास्त पण नाही भाजून घ्यायचे शेंगदाणे. तर हे पहा, थंड झाल्याच्या नंतर मी साल काढून घेतलेली आहे वरची, पूर्ण नाही काढलेली, थोडं थोडं ठेवलेली आहे. हे पहा, आता आपण आणखी डबल ह्याला भाजून घेणार आहोत. भाजण्यासाठी गॅसवर ठेवलेले आहेत शेंगदाणे. तर यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. छान कडक होतील शेंगदाणे यासाठी. शेंगदाणे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. हे पहा, आता व्यवस्थित झालेले आहेत. आपण यामध्ये जिरे टाकून घेऊयात. जिरे टाकून थोडा वेळ परतून घेऊयात. आता जिऱ्याचा खमंग वास येतो आहे. आता ते तळत आहेत जिरे, त्यामुळे त्याचा सुगंध येत आहे. यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या ॲड करूयात. हे पहा, आता लसूण थोडा वेळ परतून घ्यायचा, त्याचाही खमंग वास येईल तोपर्यंत तळून घ्यायचा, तो असं परतून घ्यायचा. मीडियम गॅसवर चालू आहे हे सगळे.
तर मी गॅस बंद केलेला आहे. तर यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे मी चवीप्रमाणे आणि मिरची पण ॲड केलेली आहे. हे पहा, थंड थंड झालेले शेंगदाणे आहेत, यामध्ये टाकलेलं आहे मिरची तेन. गरममध्ये टाकलं तर करपेल ते. हे सर्व मिक्स करून घेणार आहे. हे पहा, आता सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. मिक्सरचं भांडा घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे शेंगदाणे. हे सर्व एकदाच टाकून घेणार आहे आपण, यासाठीच हे प्रमाण कमी घेतलेलं होतं. हे पहा, सर्व साहित्य ॲड केल्याच्या नंतर व्यवस्थित हे होईल. पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. हे पहा, किती छान चटणी झालेली आहे, दिसायला पण छान कलर आलेला आहे याचा. सोलापूर स्टाईल चटणी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.